इतका पसारा बघून वाटत असेल ना काय करतेय मी. हाय, मी हर्षदा. ॲक्चुअली आज होता संडे, तर सगळी मांडणीवरची भांडी घासायला काढली होती, त्यामुळे हा इतका पसारा ठेवलेला आहे. त्यासोबत आज decluttering चा दिवस होता. जे काय एक्स्ट्राचे कपडे वगैरे असतात जे आपल्याला बसत नाही आहे, ते वाले आज decluttering करायचं डिसाईड केलं होतं. सो माझे हसबंडचे दोघांचे सुद्धा कपडे मी सगळे पॅक केले आणि आळंदीच्या घाटावरती काही गरजू लोकं असतात त्यांना तिथे देऊन आले. सो निघालो होतो आम्ही. ऑन the way असताना इतका मस्त असा रोड भेटला, सगळीकडे ग्रीनरी होती, छान वाटलं. पण रस्त्यांची हालत इतकी खराब झाली आहे पुण्यातल्या, सांगायलाच नको, तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. पाहता पाहता आळंदीच्या घाटावर पोहोचलो. आज संडे होता, खूप गर्दी होती आणि लोक खूप सारे फोटोज वगैरे क्लिक करत होते. म्हटलं चला आपणही फोटो क्लिक करता येईल म्हणून आम्ही दोघांनीही फोटो क्लिक करा. त्यानंतर तिथून निघालो पिंपरीला. सो पिंपरीचं काही काम होतं, ते काही झालं नाही. पण म्हटलं आता पिंपरीला आलं म्हटल्यावर महादेव पाटेसाला जाणं नाही असं तर होणं शक्यच नाही, म्हणून आम्ही तिकडे गेलो. पण आज मी खरंच खूप डिसअपॉइंटेड झाले, कारण याची टेस्ट जशी पहिले होती तशी अजिबात लागली नाही. पण ठीक आहे, कधीतरी असं मिक्स अँड मॅच होतं. शॉपिंगला गेले होते. ट्रायल रूममध्ये हजबंड ट्रायल घेत होते, तोपर्यंत म्हटलं चला मी फोटो काढून घेते. आणि नंतर घरी निघालो. पण घरी जाताना आम्हाला पाऊस लागला आणि मस्तपैकी पावसाने झोडपलं. म्हटलं चला आज मान्सूनचा थोडासा असा आनंद घेऊयात आणि असंच रस्त्याने निघालो. छानपैकी पावसात भिजत भिजत घरी पोचलो. घरी पोचल्यावरती अंडा राईस बनवायचा बेत होता, सो तो बनवला आणि असापैकी छान आमच्या दिवसाचा शेवट केला.